सचिन, रस प्यायला ये म्हटलं माय, रस प्यायला ये म्हटलं माय. ये आपण हाटलावरती बसत होतो, रस पेत होतो, तू पाणीपुरी खात होतात. दोन चार दिवसात हा डायलॉग तुम्ही ऐकला म्हणजे ऐकलाच असेल. सध्या इंस्टाग्राम फीड याच गाण्यानं भरलंय. जिकडं तिकडं, त्यातही खास करून तरुण पोरांच्यात या गाण्याची भरपूर चर्चा आहे. हे ahirani भाषेतलं गाणं चर्चेत आहे ते या गाण्यातल्या लिरिक्स आणि या गाण्यात मुख्य अभिनय केलेल्या तृतीयपंथी कलाकार मोगरा पवारमुळे. पण तुम्हाला प्रश्न पडला असेल की ही अशी आगळी वेगळी कलाकृती कोणी केली आहे? तर हे असं आगळं वेगळं गाणं बनवलं आहे मंडळी sachin kumavat या पठ्ठ्याने. sachin kumavatला सध्या ahirani भाषेतल्या गाण्यांचा बादशाह म्हटलं जातंय. मंडळी, ahirani भाषिक गाण्यांनी मार्केट एवढं जाम केलंय ना की आता बॉलिवूड सुद्धा मागं सरलंय. एकेकाळी बॉलिवूडच्या गाण्यांचा दबदबा असायचा, पंजाबी गाण्यांचा असायचा, साऊथच्याही गाण्यांचा असायचा. यामुळे मराठी म्युझिक यात मागे पडत होतं. दर्जेदार गाणी असूनही हा मराठी संगीत कुठेतरी अडगळीत असायचं. पुढे अजय अतुलनं तशी कसर भरून काढलीच की हो, पण ahirani भाषिक गाणी जेव्हापासून मार्केटमध्ये आली तेव्हापासून मात्र सगळ्या भाषिक गाण्यांची हवा ahirani भाषिकांनी काढून घेतली. इकस Kesavar Fuge, चैत्र महिनामा, Khandeshi रॅप यासारखी वीस पंचवीस गाणी ज्या sachin kumavatने तयार केली, ज्याने ahirani भाषेला थेट बॉलिवूडच्या रांगेत बसवलं, ज्याने या स्पर्धेत बोली भाषाही मागे नाही व भाषेला अनेकांनी लावलेले पॅरामीटर सुद्धा गाणं व त्याच्या संगीतापुढे फिके पडतात, हे ज्या व्यक्तीने दाखवून दिलं त्या sachin kumavatचा प्रवास आपण आज या मंडळी व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यासाठी मंडळी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, ahirani भाषेला sachin kumavat सारख्या एका ग्रामीण भागातील कलाकाराने वर आणलं, त्याबद्दल त्याचं कौतुक करावं तितकं कमीच आहे. मात्र यापूर्वी थोडा ahirani भाषेचा इतिहास सुद्धा आपण समजून घेऊयात आणि मग sachin kumavat यांच्या माहितीकडे वळूयात. तर मंडळी, ahirani भाषेला हजारो वर्षाचा इतिहास आहे. बहिणाबाई चौधरींमुळे त्या भाषेला खरी ओळख मिळाली. आज सुद्धा ही भाषा मंडळी बिहार, राजस्थान, सौराष्ट्र, उत्तर प्रदेश या भागात असल्याचं अनेक जण सांगतात. हजारो वर्षाचा इतिहास असलेल्या या भाषेला घेऊन आज sachin kumavat सारखे कलाकार थेट बॉलिवूडला टक्कर द्यायला निघालेत, कारण त्यांनी तयार केलेलं संगीत, या संगीतातला रिदम अनेकांना ठेका धरायला लावतोय. साधारण दोन हजार सहा ते दोन हजार सातच्या दरम्यान sachin kumavat यांनी गाणी बनवायला सुरुवात केली. सुरुवातीला ते संगीत तयार करायचे, त्यांना बाकी एडिटिंग किंवा इतर गोष्टीचे नॉलेज नव्हते. त्यांचा स्वतःचा छोटा स्टुडिओ होता आणि त्या स्टुडिओमध्ये ते काम करायचे. तिथे ते गाणी बनवणे, संगीत देणे वगैरे कामे चालायची. पत्र्याच्या शेडमध्ये तो स्टुडिओ होता असं सचिन सांगतात. यातच त्यांचा आला दाजीबा हा अल्बम तेव्हा आला होता, तेव्हा तो खूप गाजला. त्यामुळे सचिन यांना असं वाटलं की आपण मुंबईला जाऊयात आणि ऑडिशन देऊयात. sachin kumavat दोन हजार आठ साली मंडळी मुंबईत आले. त्यांनी त्यांचे फोटोज व आपलं काम समोरच्याला सांगितलं. मात्र त्यांच्या भाषेवरून मंडळी त्यांना काम मिळालं नाही. ही भाषा कोणती आहे हा प्रश्न समोरून येताच महाराष्ट्रातच मराठी भाषिक कलाकाराला हा प्रश्न विचारल्याने सचिन थोडेसे खट्टू झाले. मात्र पुढे त्यांनी सांगितलं की मी बोलतो ती ahirani भाषा आहे आणि मले तुले ही तावडी भाषा आहे. यावरून मुंबईतील ते लोक म्हणाले, इथे ही भाषा कशी चालेल?
तू या काही व्यतिरिक्त कसलं काम केलंयस का सांग. यावर सचिन यांनी त्यांचा ahirani भाषेतला आला दाजीबा अल्बम ऐकवला. मात्र तरीही त्यांनी सचिनला मुंबईत तुझं काही होणार नाही असं सांगितलं. भाषेबद्दल राहू द्या, मात्र कामाचीही कदर न झालेले sachin kumavat तिथून निघाले व पुन्हा गावी आले व आल्यावर त्यांनी स्वतःचा स्टुडिओ तयार केला. तिथे ते एडिटिंग, गाणी बनवणे वगैरे कामे करायचे. यामुळे त्यांच्याकडे बरीच कामे येऊ लागली. यानंतर त्यांनी सावन मा महिना हे गाणं केलं. ते गाणं प्रचंड हिट झालं. मुंबईला आलेला त्यांना अनुभव, यामुळे त्यांनी ठरवलेलं की जे काही करायचं ते आता लोकसंगीताला धरूनच करायचं, ahirani भाषेसाठी काम करायचं. यामुळे सचिन यांनी पूर्ण ताकदीने गाणी बनवायला सुरुवात केली. सामान्य माणसाशी निगडीत प्रश्न घेऊन ते त्यावर गाणी बनवतात. टमटम टमटम हे त्यांचं गाणं याचंच प्रतीक आहे, कारण लोक टमटम मधून प्रवास करतात. तो प्रवास करताना त्यांची होणारी अवस्था या सगळ्यावर ते गाणं होतं. साधे सोपे प्रसंग असतील, सामाजिक विषय असतील, धार्मिक विषय असतील, यासारख्या प्रकारात त्यांनी गाणी बनवलेली आहेत. मंडळी, महाराष्ट्रातील जळगावपासून जवळ असलेला हा खानदेश भाग लोकसंगीत आणि भाषेने समृद्ध आहे. sachin kumavat सारखा व्यक्ती त्याच्या भाषेला थेट मुख्य प्रवाहात आणतो. त्याची सुरुवात तो सीडीजच्या माध्यमातून करतो. त्या सीडीज भरपूर खपतात. पुढे काळ बदलेल तसं तेही बदलतात. पुढे टीव्ही चॅनेल्स व युट्यूब सारख्या माध्यमातून आज sachin kumavat यांनी त्यांची जवळजवळ दीडशे गाणी जगभर पोहोचवलेली आहेत. बरं, इतकंच नव्हे तर अनेकदा त्यांच्या गाण्यातले कॅरेक्टर्स हे नवशिके असतात. त्यामुळे नव्या कलाकारांना व्यासपीठ सुद्धा sachin kumavat यांनी उपलब्ध करून दिलेलं आहे. ते सांगतात की आमच्याकडे आजही मेकअप आर्टिस्टच नाहीये. जो कोण कलाकार असेल त्याने स्वतः मेकअप करायचा, कारण त्यांच्याकडे मेकअप आर्टिस्ट हा भागच नाही. यातच ठेका धरायला लावणारी गाणी आणि भाषेचा अडसर दूर करून संपूर्ण महाराष्ट्रात ती गाणी आज गायली जातात. त्यावर शाळा व प्रोग्राममधून डान्स बसवले जातात. हे या ahirani भाषेचं महत्त्व अधोरेखित करतं. मुळात भाषा कोणतीही असो, आज सुद्धा पंजाबी, तेलुगू गाणी महाराष्ट्रात चाललीच की हो, मात्र महाराष्ट्रातीलच खानदेशातील ahirani भाषिक गाणी मुंबईत चालली नाहीत म्हणून sachin kumavat थांबले नाहीत. त्यांनी स्वतःच पुढाकार घेऊन त्याच भाषेत गाणी तयार केली. कधी संगीत दिलं, कधी ती लिहिली, कधी अभिनय केला, तर कधी डिरेक्टरही झाले. उपलब्ध साधनांच्या आधारे त्यांनी गाणी बनवली. टेक्निकली त्यांची तशी ताकद नव्हती, मात्र गाणी चालतायत हे त्यांच्यासाठी फार अप्रूप होतं. इकस Kesavar Fuge हे त्यांचे गाणे आजही मंडळी सगळ्या डीजेंवर वाजत असतं. अहो मामी तुमची पोरगी लय सुंदर, टमटम गाणं, सावन मा महिमा, फोन वाज टेरिंग टेरिंग, पोरीतून गजरा, घुंगट ओढी येजो यासारखी कितीतरी गाणी आज शहरातून सुद्धा मंडळी वाजत असतात. महाराष्ट्रातील मंडळी बोली भाषेला एक वेगळाच इतिहास आहे. यामुळे संपूर्ण महाराष्ट्राची भाषा मराठी जरी असली तरी प्रत्येक जिल्ह्यात त्या भाषेचा टोन हा वेगळा असतो. शब्दसंपदा वेगळी असते, वाक्यरचना अनेकदा वेगळी असते. अनेकदा शहरी भागासारखं प्रत्येक वेळेस ग्रामर म्हणजेच व्याकरण या भाषांना लागू होत नाही. मात्र तरीही यामुळे त्या भाषांचं काही कुठं अडलेलंच नाहीये. जे भाषिक निकष नकळतपणे गाणी व चित्रपटाला लावले गेलेत त्या sachin kumavat सारखे कलाकार ते नियम ब्रेक करून कुणाला आव्हान न देता आपल्या ताकदीवर काम करतात. स्थानिक कलाकारांना प्राधान्य देतात, भाषेचा दर्जा वर आणतात आणि महत्वाचं की या लोकभाषेला एक दर्जा प्राप्त करून देऊन त्यातील लोकसंगीतालाही ते बॉलिवूडच्या सोबतीला आणून शेजारी ठेवतात व स्वतः एक अशी ahirani सिनेसृष्टी कुठेही बाहेर न जाता उभारतात की ज्याची चर्चा आज सबंध मंडळी देशभरात होते आहे.
याचं कारण भाषा ahirani असो किंवा अजून कोणतीही, तिला लोकसंगीताचा वारसा असला किंवा अजून काही, या भाषांना मंडळी इतिहास असतो. यामुळे महाराष्ट्रातील खानदेशसह मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश व अजून काही भागात बोलली जाणारी ही भाषा व sachin kumavat, विनोद कुमावत सारखी माणसं या भाषेला संगीत व गाणी या माध्यमातून आता मंडळी पुढं आणतायत. मंडळी sachin kumavat सांगतात की आजपर्यंत त्यांनी अभिनय, संगीत, लिहिणं किंवा एडिट किंवा डिरेक्शन करणं हे सगळं मिळून हजार ते बाराशे गाणी त्यांनी केलेली आहेत व वैयक्तिक त्यांनी दीडशे गाणी केलेली आहेत. हिंदी भाषिकांची मदत न घेता, मुंबईत न जाता खानदेशातच राहून इतकी मोठी इंडस्ट्री मंडळी महाराष्ट्रात तयार होते ही कौतुकाची खरंच मोठी बाब आहे. एकीकडे भाषाविषयक धोरणावरून राजकीय वातावरण तापत असतं, दक्षिण भारतीय राज्य भाषेविषयक जागरूक असतात, तिथं sachin kumavat सारखी माणसं आपल्या भाषेची ताकद ओळखून महाराष्ट्रातीलच ahirani भाषा जगासमोर आणतात. कधी काळी प्रचंड कष्ट तसेच अनुभवाचा तसेच टेक्नॉलॉजीचा कसलाच गंध नसलेल्या sachin kumavat यांना आज मुंबईतून मंडळी बोलावणं येते. महाराष्ट्र त्यांना ओळखतोय, यामुळे ते नेहमीच मायबाप प्रेक्षक, त्यांची टीम व देवाचे आभार कायम मानत असतात. भोजपुरी गाण्यातला उथळपणा ahirani गाण्यात येईल का यावर बोलताना ते असं सांगतात की आमची गाणी ही कुटुंब प्रधान असतात, सर्व वयोगटातले लोक ही गाणी पाहतात, यामुळे भोजपुरीत जे दाखवलं जातं ते आम्ही करणार नाही, सर्वांना पाहता येतील, गुणगुणता येतील अशीच गाणी आम्ही करू. एकूणच मंडळी sachin kumavat यांच्या या सगळ्या प्रवासाबद्दल, योगदानाबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून निश्चित कळवा. तसेच sachin kumavat यांचं तुमचं कुठलं गाणं आवडतंय ते सुद्धा आम्हाला कमेंट करून निश्चित सांगा. आणि तसेच मंडळी vishaych bhari आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर vishaych bhari एफ बी या फेसबुक पेजला देखील फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.